आरोग्य सेवेसाठी महानगरपालिकेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललं असून आता सर्व आरोग्य केंद्रांमध्ये आयुष्यमान भारत कार्ड उपलब्ध होणार आहे.
केंद्र सरकारच्या आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील नागरिकांना 5 लाखांपर्यंतचे मोफत उपचार मिळणार असून सोलापूर शहरात अद्याप 1,17,000 नागरिक हे आयुष्यमान कार्ड योजनेपासून वंचित आहेत. यासाठी महापालिकेनं महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. महापालिकेच्या आरोग्य खात्याअंतर्गत असलेल्या 15 नागरी आरोग्य केंद्र तसंच 22 आरोग्यवर्धिनी केंद्रांमध्ये आयुष्यमान कार्ड नागरिकांना मिळणार आहे. यासाठी जवळचं पालिकेचं आरोग्य केंद्र अथवा आशा स्वयंसेविका यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन पालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी केलं आहे. दरम्यान आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना कार्ड हे ई सेवा केंद्र, आपलं सरकार सेवा केंद्र इथं देखील उपलब्ध असणार आहे. नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलं आहे.